अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातले जे देवीचे गुरुवार आहे, हे गुरुवार कधीपासून चालू होत आहे, तसं उद्यापन कसं करायचं, पूजा मांडणी कशी करायची आणि मग ते दरवेळेस चेंज करायचे का, कोणाला जर उपास नाही जमला त्यांनी फक्त पूजा जर मांडली तर चालेल का, याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये किती गुरुवार आहे? चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन आस्था पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे प्रत्येकाने गुरुचरित्र पारायण अवश्य करावं. तर मार्गशीर्ष महिना आपल्या हिंदू धर्मामध्ये सगळ्याच महिन्याला खूप महत्व आहे, पण मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवाराला खूप महत्व आहे, खूप महत्व आहे. आपण जे माता भगिनी आपल्या जे असतात त्या फक्त धन म्हणजे पैशासाठी ही सेवा करता का नाही, आपल्या घरामध्ये सुख शांती आरोग्य लाभण्यासाठी खूप माता भगिनी ह्या मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवारचे उपवास करत असतात. तर मार्गशीर्ष महिना ह्यावेळेस जो चालू होत आहे तो 2 डिसेंबर पासून सुरू होत आहे आणि गुरुवार हे किती आहे? 19 5 डिसेंबरला आहे पहिला गुरुवार, दुसरा गुरुवार 12 डिसेंबरला आहे, तिसरा गुरुवार 19 डिसेंबरला आहे आणि चौथा गुरुवार आहे तो 26 डिसेंबरला आहे. याचं उद्यापन आहे 26 डिसेंबरला एकादशी आहे, मग याचं उद्यापन कसं करायचं याच्याबद्दल मी आज सगळी माहिती सांगणार आहे. सगळ्यात पहिले मार्गशीर्ष महिन्याची जे गुरुवारची पूजा आहे ती सर्व माता भगिनींनी करावी. साधी आणि सोपी करायची आहे आपल्याला. मी स्क्रीनवर व्हिडिओ टाकेल त्याप्रमाणे साधा आपल्या घरामध्ये जर बालाजी महाराजांचा फोटो असेल, देवीचा फोटो असेल तो आपण पहिले मांडायचा पहिल्या गुरुवारी, म्हणजे 5 डिसेंबरला फोटो मांडायचा. फोटो मांडल्यानंतर एक कलश ठेवायचा, खाली तांदूळ ठेवा, वरती कलश ठेवा, त्याच्यावरती एक नारळ ठेवा. आता नारळाला देवीच्या आकाराचे खूप मुखवटे आलेले, मी व्हिडिओमध्ये दाखवलं आपल्याला, देवीच्या आकाराचे खूप मुखवटे आलेले, त्याप्रमाणे ते मुखवटे ठेवायचे. आपल्याकडे जर फोटो देवीचा कोणताही देवीचा फोटो असेल तरी चालेल. आपण दिवाळीच्या वेळेस जी लक्ष्मीचा फोटो ठेवतो ती जरी ठेवली तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. जर कोणाकडे जर फोटोच नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो जरी ठेवला तरी चालेल, काहीही प्रॉब्लेम नाही. कारण की शेवटी महाराज पण आपली आई आहे, महाराज पण आपल्यासाठी लक्ष्मी आणि आई आहे, सर्वस्व आहे आपल्यासाठी.
म्हणून फोटोच असंच पाहिजे तसा पाहिजे असं काही नाहीये. सगळ्यात अगोदर चौरंग ठेवा, पाट ठेवा, त्याच्यावर पीस हे करा, तांदूळ ठेवा, खाली कलश ठेवा, कलशामध्ये पाणी भरून ठेवायचं, त्याच्यामध्ये एक सुपारी असेल, एक कॉईन असेल ते टाकायचं, कलशाला स्वस्तिक काढायचं, गंधाक्षदा फुल व्हायचं, एक अखंड तुपाचा दिवा, एक अखंड तेलाचा दिवा, दोन्ही दिवे लावायचे आणि पंचोपचार पूजा करायची. पंचोपचार पूजा म्हणजे काय, गंध अक्षदा फुल व्हायचं लक्ष्मी मातेला. आणि हे वाहिल्यानंतर आपण श्री सुक्त म्हणायचं. श्री सुक्त, पुरुष सुक्त हे दोन गोष्टी म्हणू शकता. महालक्ष्मी अष्टक म्हणू शकता. महालक्ष्मी अष्टक आहे, सिद्धकुंजिका स्तोत्र आहे ते म्हणू शकता. महालक्ष्मी देवीची 108 नामावली आहे ते म्हणू शकता. मार्गशीर्ष महिन्यामध्ये जी महालक्ष्मीची जी कथा असते ती कथा प्रत्येकाने वाचावी. ही कथा वाचल्यानंतर दिवसभर उपास करावा, दिवसभर उपास करायचा आणि दुपारी फराळाचं ज्यांना असेल फराळाचं पण आपण खाऊ शकता. हे केल्यानंतर संध्याकाळच्या वेळेस आपण काय करायचं, संध्याकाळच्या वेळेस आरती करायची. संध्याकाळच्या वेळेस आपण वरण भात भाजी पोळी सगळं करायचं साधं. आणि ते केल्यानंतर देवीला, आपल्या देवीला नैवेद्य दाखवायचा, वरण भात भाजी पोळीचा नैवेद्य दाखवायचा, आरती करायची. आरती केल्यानंतर आपण आपला जो उपवास आहे तो उपवास सोडायचा. ही जी आपण प्रत्येक गुरुवारी ही जी पूजा मांडणार आहे, प्रत्येक गुरुवारी 5 तारीख असेल त्याच्या प्रत्येक गुरुवारी पूजा मांडणार आहे, ते जे तांदूळ आहे ते तसेच ठेवायचे. एक नारळ असेल तर तसंच ठेवायचं. तसंच ठेवायचं म्हणजे काय, आपण गुरुवारी पूजा मांडली, शुक्रवारी ही पूजा उचलून घ्यायची, शुक्रवारी ही पूजा उचलून घ्यायची, परत पुढच्या गुरुवारी परत नवीन पूजा आहे ती मांडायची. असं आपल्याला 4 वेळेस करायचं आहे मार्गशीर्ष महिन्यामध्ये. 4 वेळेस आपल्याला या गोष्टी आपल्याला करायच्या आहे. 4 गुरुवार आहे. आणि संध्याकाळच्या वेळेस आता खूप जण म्हणणार, दादा आम्हाला पूजा उपास करायला जमत नाही, आम्ही पूजा मांडली चालेल का? चालेल. उपास जमत नाही पूजा मांडा, पूजा मांडूस तर तरी काही खाऊ नका, पोथी वाचा, आरती करा, ठीक आहे. उपास करायला नाही जमत, ज्यांना उपास करायला जमतं त्यांनी उपास करावा. संध्याकाळच्या वेळेस पोथी वाचा, सकाळी पोथी वाचून घ्यायची, दिवसभर आनंदाचं वातावरण ठेवा. व्यंकटेश स्तोत्र असेल ते वाचा. देवी समोर कधीही लक्षात ठेवा, तुमच्या आपले जे 3.5 शक्तिपीठ आहे तिथं गेल्यानंतर आपण व्यंकटेश स्तोत्र वाचायला पाहिजे, त्याचं खूप महत्व आहे. कोणते असेल 3.5 शक्तिपीठ, व्यंकटेश स्तोत्र तिथं वाचलं पाहिजे. देवी समोर आपण व्यंकटेशाची पूजा करायची आणि बालाजी महाराजांच्या समोर आपण लक्ष्मी अष्टक असेल, श्री सुक्त असेल, हे आपण वाचायला पाहिजे.
मग हे केल्यानंतर आपली जी पूजा आहे ती दुसऱ्या दिवशी उचलून घ्यायची. तांदूळ तांदूळ मध्ये ठेवून द्यायचे का डब्यामध्ये, ते नारळ असेल ते नारळ पण उचलून घ्यायचं. दुसऱ्या दिवशी गंधाक्षदा फुल टाकून पूजा उचलून घ्यायची. पहिला गुरुवार, दुसरा गुरुवार, तिसरा गुरुवार सेम करा. चौथ्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं आहे. मार्गशीर्ष महिन्याचं गुरुवारचा चौथा गुरुवार आहे, त्याचं उद्यापन करायचं आहे 26 डिसेंबरला. त्या दिवशी एकादशी आहे. मग काय करायचं? एकादशी जरी असली तर आपण उद्यापन करू शकतो. आता सगळ्यांनाच एकादशीचा उपवास आहे, जे मार्गशीर्ष महिने जे करतात त्यांना प्रत्येकाला एकादशीचा उपवास आहे असं नसतं. ज्यांना असेल तरी चांगली गोष्ट आहे, नसेल समजा तुम्ही एकादशी करत नसणार आणि तुम्ही मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार करत असाल तर तुम्ही सरळ साधं देवीला काय करायचं, वरण भात भाजी पोळीचा नैवेद्य दाखवायचा, ब्राह्मणाला शिदा दक्षिणा द्यायचा, सवाष्णीला बोलवायचं आणि सवाष्णीला एक सवाष्ण असेल ती जीव घाला, ब्राह्मणाला शिदा दक्षिणा असेल ते देऊन टाकायचं आणि आपलं उद्यापन करून घ्यायचं. आता ज्या व्यक्तीलाच एकादशी असेल मग त्यांनी कसं उद्यापन करायचं? तुम्ही उद्यापन करायच्या वेळेस काय करायचं, घरामध्ये बाकीचे जण आहे ते जेवणारे असतात, देवीला आपली जी देवी आहे तिला काही उपवास नसतो, म्हणून तुम्ही घरातले बाकीचे जेवण करत असता, त्यांनी काय करायचं मग संध्याकाळच्या वेळेस ब्राह्मणाला शिदा दक्षिणा द्यायचं आणि देवीला वरण भात भाजी पोळी सगळं दाखवून नैवेद्य दाखवून द्यायचा आणि तुम्ही एकादशीचा उपवास आहे तो करू शकता, फराळ करू शकता आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही उपवास सोडू शकता. हे दोन पर्याय आहे, दोन्ही पर्याय आपण करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आणि घरामध्ये सगळ्यांनाच उपवास असेल असं नाही, पण ज्या घरामध्ये सगळ्यांनाच उपवास आहे मग त्यांनी काय करायचं, फळाचा नैवेद्य दाखवा, फळाचा नैवेद्य दाखवू शकता, फराळ आहे ते पण दाखवू शकता, काही प्रॉब्लेम नाही. पण देवीला आपण अन्नाचा नैवेद्य दाखवत असतो. आपले हे जे चार गुरुवार आहे ते चार गुरुवार मध्ये आपण देवी आईला फक्त धन धान्य हेच नाही, घरामध्ये आयु आरोग्य हे चांगलं राहो याच्यासाठी आपण त्यांना विनंती करायची आहे. पूजा मांडणी प्रत्येक गुरुवारी करायची, शुक्रवारी पूजा मांडणी काढायची, प्रत्येक गुरुवारी पूजा मांडायची. असे हे चार गुरुवार आहे. शेवटच्या गुरुवारी आता ते नारळ काय करायचं, एक नारळ असतं बघा, त्या नारळाचा व्हिडिओ स्क्रीनवर दाखवलं मी, आपल्या नारळ असतं त्याच्यावर देवीचे मुखवटे केलेले असतात, ते नारळ तसंच ठेवायचं. दुसरं एक नारळ आहे ते प्रसाद म्हणून आपण खाऊ शकता. या गुरुवारी सकाळी आपण आहे डोक्यावरून आंघोळ करायची. आंघोळ केल्यानंतर ते काय होतं, आपण आंघोळ करायची आणि नंतर प्रत्येकाने ह्या दिवशी, ह्या आपण जेव्हा गुरुवार करणार, चार गुरुवार मार्गशीर्ष महिन्याचे चारही गुरुवारामध्ये मौनव्रत धारण करा. मी काही ऍडव्हान्स गोष्टी आपल्याला सांगतोय. चारही गुरुवारी मौनव्रत धारण करायचं, चारही गुरुवारी काळं घालायचं नाही, चारही गुरुवारी कोणाच्या घरचं खायचं प्यायचं काही नाही, चारही गुरुवारी तुम्ही व्यंकटेश स्तोत्र असेल, श्री सुक्त असेल, देवीचे स्तोत्र असेल, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, दुर्गा सप्तशती असेल, कुंकुमार्चन असेल, ही सेवा सगळी करायची. या चारही गुरुवारी प्रत्येक सवाष्णीला आपल्या घरी बोलवायचं. घरी बोलून तिची पाद्यपूजा करा. कारण की सवाष्ण म्हणजे लक्ष्मी माता आहे. ह्या गोष्टी नाही सांगत, म्हणून मी थोड्या ऍडव्हान्स गोष्टी सांगतोय. प्रत्येकाने त्या गुरुवारी प्रत्येकाने आपापल्या घराच्या आजूबाजूच्या सवाष्णी असेल त्यांना घरी बोलवा, त्यांचं पाद्यपूजन करा, त्यांना देवी आईचं पोथीचं एक पुस्तक द्या, प्रसाद असेल, केळं असेल, फळं असेल ते फळं द्या, त्यांचं पाद्यपूजन करा, त्यांना प्रत्येकाला गजरा द्या. हे तुम्ही शेवटच्या दिवशी, शेवटच्या गुरुवारी पण करू शकता, पहिल्या गुरुवारी पण करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. चारच गुरुवार आहे, एकादशीच्या दिवशी देवीला आपण नैवेद्य आरती करायची. प्रत्येक चारही गुरुवारी नैवेद्य आरती करायची. मग आता मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार आहे, बरोबर. मग त्याच्यामध्ये त्या काळामध्ये गुरुचरित्र पारायण पण आहे, ते पण पारायण करायचं आणि ह्या दोन्ही गोष्टी आपण करायच्या. आता हे जे तांदूळ आहे, तांदूळ काय करायचे? तांदूळ कधी लक्षात ठेवा, आपले 4 गुरुवार झाले, त्याच्यानंतर हे तांदूळ आहे ते खाण्यामध्ये घ्यायचे, तांदूळ टाकून द्यायचे नाही, ती आपली संपत्ती. तांदूळ म्हणजे लक्ष्मी. तर तांदूळ आहे, तांदूळ टाकून नाही द्यायचे. तांदूळ काय करायचे, आपले 4 गुरुवार झाल्यानंतर तांदूळ, नंतर शुक्रवारी तांदूळ काय करायचे, खाण्यामध्ये घ्यायचे. सगळ्या गोष्टी खाण्यामध्ये घ्यायच्या. पाणी आहे ते प्रत्येक गुरुवारी पाणी बदलायचं, प्रत्येक गुरुवारी पाणी घरामध्ये शिंपडायचं, आंघोळीच्या पाण्यामध्ये पाणी घ्यायचं, प्रत्येक गोष्टीचा वापर घ्यायचा. देवी आईला धूप दीप हे व्यवस्थित लावायचं सकाळ संध्याकाळ. आणि देवी आईची जेवढी तुम्हाला सेवा करता येईल तेवढी आपण सेवा करू शकता. महालक्ष्मी अष्टक असेल, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, हे सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता. मनामध्ये किंतु परंतु आणायचं नाही. असं खूप जण आहे त्यांना मग ते म्हणणार दादा आमचा काही प्रॉब्लेम आहे आणि त्याच्यामुळे आम्ही नाही करू शकलो, मग आम्ही कधीपासून करायचं? तुम्हाला <clears throat> problem जरी मध्ये आला तर तुम्ही मध्ये स्टॉप करू शकता. नाही जमलं तुम्हाला, तुम्हाला शेवटच्या गुरुवारी जरी भेटलं चान्स तरी पण तुम्ही तो एक गुरुवार करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. प्रत्येक गुरुवारी पण पूजा काही काही जण करता, प्रत्येक गुरुवारी करता, त्याप्रमाणे करू शकता. तुम्हाला जेवढे 4 पैकी जेवढे तुम्हाला गुरुवार तुमच्या नशिबात असेल तेवढी तुम्ही पूजा करायची, मनाला जास्त वाईट लावून घ्यायचं नाही. बस एवढी साधी सोपी जर सेवा आपण जर केली तर लक्ष्मी मातेचे अखंड आशीर्वाद तुम्हाला लागतील. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.